ओम साईला पिकनिकसाठी सँडविच किंवा इडली नको होती म्हणून मस्त खमंग खुसखुशीत समोसा रोल्स बनवले. ही रेसिपी तुम्हाला पार्टी किंवा स्नॅक्स टाईमसाठी उपयोगी पडणार आहे, म्हणून पटकन सेव्ह करा.
पार्टी टाईम असू देत किंवा स्नॅक्स टाईम, आजची रेसिपी नक्कीच तुमच्या उपयोगी पडणार आहे, त्यामुळे रेसिपी पटकन सुरू करूया.
आता समोसा म्हटलं की आपल्याला समोर येतं ते म्हणजे मैद्याचं पीठ, पण आज आपण मैदा न वापरता दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि एक वाटी बारीक रवा, एक चमचा ओवा घालायचा, हातावर चुरून घालूया म्हणजे छान फ्लेवर येईल. एक चमचा काळे तीळ घालून घ्यायचे आहे आणि दोन चमचे तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि सगळं पीठ आपण मिक्स करून घेऊया. आता हे पीठ तुपामध्ये इतकं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे की मूठ आवळल्यानंतर ह्याची घट्टसर गोळी झाली पाहिजे, इतकं छान हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि मग लागेल तसं पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसरच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला पूर्ण एक ग्लास पाणी लागलं आणि किंचित असं घट्टसर हे पीठ मळून झालेलं आहे. दहा मिनिट आपण रेस्टिंगला ठेवूया पीठ आणि स्टफिंगची तयारी करूया. पाच उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्याच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बटाट्याची साल काढून झाली की किसणीवर हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाट्याची फोड राहिली नाही पाहिजे, त्यामुळे बारीक किसणीवर मस्त हा बटाटा चांगला किसून घ्यायचा आहे. इथे सगळा बटाटा किसून झालेला आहे ऑलमोस्ट, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये आपण पुढचं साहित्य घालायचं आहे, जसं की चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि बाइंडिंगसाठी तीन चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा हिंग घालायचा आणि उकडलेले मटार घालून घ्यायचे आहेत एक वाटी. लाल मालवणी मसाला घ्या घातलेला आहे आणि कोथिंबीर घालायची आहे खूप सारी, म्हणजे छान फ्लेवर येईल. आता हे सगळं मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि यातले छोटे छोटे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. असे ओव्हल शेपमध्ये करून घ्या गोळे मस्तपैकी. तर इथे तुम्ही बघू शकाल तर आपले स्टफिंगचे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, जे आपण पीठ मळलेलं आहे त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि आपण जशी चपाती लाटतो त्याचप्रमाणे याची चपाती लाटून घ्यायची आहे. नॉर्मल जशी चपाती लाटतो त्याच साईजच्या ह्या सगळ्या चपात्या लाटून घ्यायच्या आणि त्यानंतर याच्या साईडच्या कडा आपण कापून घेऊया आणि याचा एक चौकोन तयार करायचा आहे. आता हा चौकोन तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. याच्या साईडच्या काढून काढून घेतल्यानंतर आता या चौकोनाच्या पट्ट्या करून घ्यायच्या तीन तीन पट्ट्या करून झालेल्या आहेत. ही पट्टी अशा आकाराची आहे. आता यामध्ये जे आपण स्टफिंग तयार केलेलं आहे ते मधोमध ठेवायचं आणि साईडने म्हणजे बोटाने आपल्याला हे स्टफिंग आत घालून घ्यायचं आहे, बाहेर येऊ देऊ नका. आणि शेवटच्या टोकाला थोडंसं पाणी लावायचं आणि याचा मस्त रोल तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघा किती छान रोल तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण पुढचे सगळे रोल्स तयार करून घेणार आहोत.
सगळे रोल्स तयार करून झालेले आहेत. चवीला अप्रतिम लागतात आणि आता हे फ्राय केल्यानंतर याचं वरचं आवरण मस्त खमंग आणि खुसखुशीत लागणार आणि आत हे भरलेलं मऊसूत स्टफिंग आहा खायला अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही पिकनिकसाठी, टिफिनसाठी, पार्टीसाठी नक्की हा पदार्थ करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि रेसिपी विचारल्याशिवाय तुमच्या घरातून कोणीच जाणार नाही. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा.
I hope आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडलेली असणार आणि रेसिपी कशी झालेली आहे मला पटकन कमेंट करून सांगा आणि मग अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.